विद्यार्थी आज आपल्यासमोर मनोगत व्यक्त करणार आहेत. एखाद्या बीजामध्ये वृक्ष लपलेला असतो, परंतु तो शोधून काढायचा असेल तर त्याला खत पाणी द्यावं लागतं. त्याचप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांना जर व्यासपीठ उपलब्ध करून दिलं तर ते चांगल्या पद्धतीने व्यक्त होतात. आपल्यासमोर आमचे विद्यार्थी मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. मी सर्वप्रथम इयत्ता आठवी कुमारी प्रांजल सुनील आढाव या विद्यार्थिनीला विनंती करतो की तिने आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं. स्वागत करूया.
आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकू, तिरंगा आमचा भारतीय झेंडा उंच उंच फडकू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढूया, शान याची वाढूया. आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण आपल्या शाळेच्या प्रांगणात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. भाषणाची सुरुवात करण्याआधी तुम्हा आम्हा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन आणि राष्ट्रीय सण आहे. याबाबत प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. जसे की आपण सर्वांना माहीत आहे, भारत देश हा 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला, अर्थात ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला, अर्थात स्वातंत्र्य झाला. पण भारतीयांना संपूर्ण हे स्वातंत्र्य संविधान लागू झाल्यापासून मिळाले. आपल्या देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. चला करूया या संविधानाचा आदर आज, चला करूया या संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपला जगण्या शिकण्याचा अधिकार, ज्याने दिला आपला जगण्या शिकण्याचा अधिकार. भारत देशाची राज्यघटना लागू झाल्यापासून खरी लोकशाही देशामध्ये नांदू लागली. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. त्यांना स्वातंत्र्यासाठी लढा द्यायला ते नेहमी तत्पर असतात. त्यांना वीर सलाम देऊया आणि त्यांना स्मरण करूया आणि वीर सलामी देऊया. देश स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेची सत्ता सुरू झाली. प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपले जीवन समर्पित केले आणि आजही आपल्या देशाच्या सीमेवर अहोरात्र मातृभूमीच्या सेवेसाठी आपले सैनिक सज्ज आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे.
या दिवशी पंतप्रधान राष्ट्राला उद्देशून भाषण देतात. तिन्ही सेना दलाच्या तुकड्या आपले कर्तृत्व दाखवतात. पंतप्रधानांच्या हस्ते धाडसी कार्य करणाऱ्यांचा गौरव केला जातो. प्रत्येक राज्य आपल्या कलाकृतींचे प्रदर्शन करतात. हा दिवस शाळा व कॉलेज तसेच अन्य ठिकाणीही उत्साहात साजरा केला जातो. मुले तिरंगी रंगाचे झेंडे घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देतात. शाळा व ऑफिस मुले तिरंगी रंगाचे झेंडे घेऊन फुले लावून सुभूषित होतात. विविध स्पर्धांचे आयोजन केले जातात. सगळीकडे देशभक्तीची गाणी लावली जातात. प्रभात फेऱ्या काढल्या जातात. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. असे राष्ट्रीय सण साजरे केल्यामुळे प्रत्येकाच्या मनातील राष्ट्रभावना, राष्ट्रप्रेम उजळून निघते. जगले ते देशासाठी आणि देशासाठीच हुतात्मे झाले. त्यांनी भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त केलं, भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
प्रांजल.